ही ते नाकारलेलं होतं आणि आजही मला त्यात काही तथ्यता वाटत नाही कशासाठी हा प्रयत्न झाली किंवा नाही मला आता मीडिया ट्रायल का हे मीडियाच त्याचं उत्तर देऊ शकेल पण मला असं वाटत नाही मला आम्हाला कोणी फोन आला कुणी केले होते किंवा फोन आला होता अशा पद्धतीची बातमी माझ्यापर्यंत कोणी दिलेली नाही आणि आमदारांनाही आलेले नाही आहेत आणि खासदारांनाही आले, आले नसल्यामुळे कदाचित कुणी सांगितलं नसावं हो। तर मग यात काय तक्यता असेल असं मला वाटतं विधानसभेनंतर कदाचित असं काय नक्की आता बातमी काय दिली जाऊ शकते किंवा दिली गेली आहे हे प्रसार माध्यमात चांगले सांगू शकतील पण अशा पद्धतीने कुठल्या लोकप्रतिनिधींना फोन आलेला आहे किंवा अशा पद्धतीचा प्रयत्नही केला जातोय या संदर्भात माझ्या कानावर काही नाही पक्ष जी भूमिका आम्हाला घ्यायला लावेल ती भूमिका मी निश्चितपणाने घेईन मुख्य प्रतोद म्हणून माझ्या अधिकारात जे अधिकार वापरायचे म्हणजे ताकद मला या पदाने दिलेली आहे

आज महाराष्ट्रामध्ये घडत आहेत महाराष्ट्रामध्ये सुरक्षिततेच्या बाबतीत फार असुरक्षित वातावरण निर्माण झालेलं आहे लोक घाबरलेले आहेत जाती जातीमध्ये तेढ निर्माण झालेली आहे अशा वातावरणामध्ये कायदा सुव्यवस्थावरती काम करणं गरजेचं आहे आणि गृहमंत्री साहेबांनीसुद्धा आणि मुख्यमंत्र्यांनीसुद्धा कडक कारवाई त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे हे प्रकरण तडीस नेणं गरजेचं आहे ज्यांच्यावरती जा अन्याय झाला आहे त्यांना न्याय मिळणं गरजेचं आहे आणि मी या गोष्टीकडे किंवा या प्रकरणाकडे कुठल्या एका चष्म्यातून बघत नाही या प्रकरणाकडे बघत असताना संबंध महाराष्ट्रामध्ये लोकांच्यामधून निवडून आलेला एखादा लोकप्रतिनिधी जर अशा पद्धतीने त्यांना मारहाण केली जात असेल आणि अमानुषपणे अशा पद्धतीने हे जर कृत्य सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये घडत असेल तर याला कायदा आणि सुव्यवस्था हे महाराष्ट्रामध्ये कोणी तोडू शकत नाही या बाण्यानं उत्तर देणं गरजेचं आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका